तर मुंबई, रायगड, रत्नागिरीमध्ये 24 तासांसाठी अलर्ट जारी करण्यात आलाय. पुणे, सातारा घाट या परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. भारतीय हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या अंदाजानुसार पुढील 24 तासांसाठी मुंबई, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांसह पुणे घाट, सातारा घाट परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय.
मी शुभांगी मोती बोलते, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून. आपण बघतोय आज संपूर्ण कोकणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडतोय. ह्याच्या मागचं कारण म्हणजे एक वाऱ्याचा द्रोणीय भाग बनलेला आहे, सोबतच प्रेशर ग्रेडियंट वाढलेला आहे, वाऱ्याचा वेग वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे आपण संपूर्ण कोकणामध्ये मुसळधार पाऊस बघतोय. ह्याचा परिणाम म्हणून पालघरला रेड अलर्ट जारी केलेला आहे आणि बाकीच्या संपूर्ण कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. मुंबईला सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. उपनगरांमध्ये याचा प्रभाव थोडासा जास्त दिसण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी.